नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये एजे लीलासाठी पाणीपुरी बनवतो. दुर्गा म्हणते, thank you AJ, तुमच्या हातची पाणीपुरी अंतराईला खूप आवडते म्हणून बनवली ना? आता एजेला आठवतं लीला बोललेली असते, एजे माझ्यासाठी पाणीपुरी बनवाल? त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तर तो एक्सक्यूज मी आलो आ. तो जायला लागतो. तेवढ्याच समोरून अंतरा येते आणि त्याच्याकडे बघून स्माईल करते आणि म्हणते, पाणीपुरी वाव, मला खूप आवडते. हे जे म्हणतो, मी लीलाला बोलवतो. अंतरा म्हणते, लीला झोपली आहे, तिचं डोकं दुखतंय आणि तिने सांगितलंय कुणी तिला डिस्टर्ब करायचं नाही. दुर्गा म्हणते, एजे तुमच्या हातची पाणीपुरी अंतराईला द्या ना. आता एजे जातो आणि पाणीपुरी बनवतो. अंतरा खाते म्हणते, वाव, खूप छान झाली पाणीपुरी आणि असं वाटतं मी पहिली पाणीपुरी खाल्लेली याची चव मला आठवते. आता सगळेच एकमेकाकडे बघतात. हे जे म्हणतो, मी आलोच. लीला म्हणते, अभि I am sorry, मला माहिती आहे तुम्ही माझ्यासाठी पाणीपुरी बनवली, मी तुमच्याशी खोटं बोलले, पण मी तरी काय करू, मला काही कळतच नाही आहे काय करावं आणि काय नाही. तेवढं तेजी येतो आणि म्हणतो, लीला. लीलाच्या डोळ्यातून घळाघळ पाणी वाहत असतो. तो म्हणतो, लीला काय चाललं आहे तुझं? तू अंतराचा विचार करतेस, माझा कधी केला आहे का? तू का करतेस असं? मला पण त्रास होतोय. लीला म्हणते, एजे मी काय करू, तुमच्यावर अंतराताईचा पहिला अधिकार आहे. एजे म्हणतो, नाही, माझ्यावर पहिला कुणाचा अधिकार असेल तर तुझा आहे. प्लीज लीला थांबव हे सगळं. मला एक सांग, अंतराची मेमरी परत आली तर तुला चालणार आहे का? लीला बाजूला बघत म्हणते, हो मला चालणार आहे. तो म्हणतो, लीला तुला अंतराची पडली आहे, पण माझ्या फिलिंगचं काय? पण माझी तुला काहीच पडलेली नाही. संसार आपलं, नातं आपलं, प्रेम आपलं, तू एकटीच कसं डिसिजन घेऊ शकते? ती म्हणते, एजे सॉरी, मी खोटं बोलले. मी खोटं बोलले नसते तर तुम्ही अंतरा ताईसाठी हे करायला कधीच तयार झाला नसता, म्हणून मला हे करणं भाग होतं. तर तो stop it Leela, stop it. तुला या सगळ्याचा त्रास होत नाही आहे? तू बघू शकते मला अंतरासोबत? तू मला सोडून जाऊ शकतेस? सांग लीला, तुला पॉसिबल आहे अंतराची मेमरी परत यावी असं वाटतं? ती म्हणते, हो मला असंच वाटतं. तर मी आत्ताच्या आत्ता जातो आणि अंतराला आपला सगळा पास्ट सांगतो. ती म्हणते, प्लीज एजे, त्यांना जर सांगितलं तर त्यांना पॅनिक अटॅक येऊ शकतो. रडत म्हणते, प्लीज असं काही करू नका, ती आता एजेला मिठी मारत म्हणते, प्लीज मला समजून घ्या. आजी माळ जपत असते. इकडे अंतरा आणि लीला झोपलेले असतात. तेवढ्यात लीलाच्या मोबाईलवर मेसेज येतो. ती वाचते आणि हळूच एजेच्या रूममध्ये जाते आणि म्हणते, एजे कुठे गेलात तुम्ही? तेवढ्यात हातामध्ये एजे केक घेऊन येतो. ती म्हणते, एजे हे काय आहे? तो म्हणतो, हॅपी ॲनिव्हर्सरी मिसेस लीला अभिराम जहागीरदार. ती म्हणते, एजे त्याच्यासाठी अंधार कशाला करायचा, मी किती घाबरले. इकडे आजी कपाटात माळ ठेवायला जाते आणि तिला फाईल दिसते. ती आता उघडून त्यामधील पेपर बघते आणि शॉकून म्हणते, काय लीला कधीच आई होणार नाही? नाही नाही, हे नाही होऊ शकत. अभिराम म्हणतो, लीला मी तुला विश केलं आहे. लीला म्हणते, तुमचा मेसेज बघून ना टेन्शनच आलं होतं. तो म्हणतो, लीला तू मला इग्नोर करतेस? जेव्हा तू मला नको होती तेव्हा माझ्या आयुष्यात आली आणि अनोळखी नातं मला एवढं प्रेम देईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. लीला आता सगळं विसर आणि सेलिब्रेट कर. ती म्हणते, एजे तुमची पहिली बायको अंतराताई घरात असताना मी कसं सेलिब्रेट करू? हे जे म्हणतो, तू मला आयुष्यात नको होती तेव्हा तू आलीस आणि आता मला माझ्या आयुष्यात हवी आहे तर तू माझ्यापासून दूर जातेस. मी तुला शब्द दिला होता काय मी तुझी साथ देईल, पण सॉरी, यामध्ये मी तुझी साथ नाही देऊ शकत. लीला प्लीज मला उद्याची एक संध्याकाळ दे, आपण कुठेतरी बाहेर जाऊ. लीला आता मान हलवते आणि निघून जाते. एजे केकडे बघत राहतो. लीला जाताना लक्ष्मी आणि सरू बघतात. लक्ष्मी म्हणते, अंतराई घरात असताना ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करूच कशी शकते? सरू म्हणते, हो ना, ही लीलाई अशी दाखवते तिला अंतराईची खूप काळजी आहे. लक्ष्मी म्हणते, चल दुर्गा वहिनीला सांगूया. त्या दुर्गाला सांगतात. दुर्गा म्हणते, तिच्या लग्नाची फर्स्ट ॲनिव्हर्सरी लास्ट ॲनिव्हर्सरी होणार, हा माझा शब्द आहे. आजी देवासमोर जाते आणि म्हणते, देवा हे सगळं दुःख माझ्या अभिरामच्या आयुष्यातच का? मला बळ दे. किशोर ऐकत असतो आणि म्हणतो, हे पहिलं ड्रम कार्ड आहे, अजून तर दुःखाचे खूप धक्के सहन करायचे. अंतरा तिच्या आणि लग्नाचा अल्बम बघते आणि बेशुद्ध होते. हे जे म्हणतो, काय अंतराने आमच्या लग्नाचा अल्बम बघितला? दुर्गा म्हणते, लीलाई तुम्ही अंतराईची स्मृती परत यावी म्हणून करताय की? हे जे मोठ्याने ओरडतो, स्टॉप it. बोट करत म्हणतो, लीला कुणाविषयी इनसिक्युअर होऊ शकत नाही, कारण माझ्या मनातली आणि या घरातली लीलाची जागा इतर कुणीही घेऊ शकत नाही, अगदी अंतरा नाही. आता मात्र दुर्गा, सरू आणि लक्ष्मीचा चांगलाच माज उतरतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.